An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
लोणारी समाजाचा सुधीरदादा गाडगीळ यांना पाठिंबा जाहीर. सांगलीतील लोणारी समाज सेवा समितीतर्फे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. सुधीरदादा गाडगीळ हेच सांगलीतून पुन्हा आमदार झाले पाहिजेत, त्यासाठी आम्ही हा पाठिंबा देत असून त्यांच्या प्रचारातही समाजाचे कार्यकर्ते आणि लोक सहभागी होतील, असेही समाज समितीतर्फे सांगण्यात आले. आमदार गाडगीळ यांनी गेल्या 10 वर्षात सांगली विधानसभा मतदारसंघाची प्रामाणिकपणे आणि मनपूर्वक सेवा केली. त्यांच्यासारखा लोकसेवक पुन्हा एकदा विधानसभेत जाणे अत्यावश्यक आहे. यासाठीच हा पाठिंबा असल्याचे समाजातर्फे स्पष्ट करण्यात आले. यावेळी विजय नरळे, संजय खोत, बाबासाहेब गोडसे, सिद्धनाथ बजबळे, बाबासाहेब मुंजे, नवनाथ खिलारे, दत्तात्रय हिप्परकर, हनुमंत कुटे, रामचंद्र खिलारे, गोपाळ चौरे, युवराज कराडे, सौरभ चौरे, शंकर करांडे, दिगंबर हिप्परकर, दरिलिंग डुकरे, हनुमंत खांडेकर, ओंकार क्षीरसागर, शिवराज खिलारे, रोहित खिलारे आदी पदाधिकारी व समितीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.